नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर चला, आज आहे महालक्ष्मीची शेवटचा मार्गशीर्ष महिन्यातला बघा गुरुवार आलेला आहे आणि महा महालक्ष्मीची पूजा ही सर्व करतात बायका आणि मी पण करते. तर खूप महत्त्व आहे बघा मार्गशीर्ष महिन्यातील उपवासाला. तर सगळ्या आपल्या <clears throat> मैत्रिणी, माझ्या बहिणी उपवास करते, त्या पूजा मांडते, त्या श्रद्धेने देवीला मनोभावे प्रार्थना करतात की देवी तू सदैव आमच्या घरात राहा, तू आमच्या सहवासात राहा, तुझा आशीर्वाद सदैव आमच्या घरावर परिवारावर राहू दे. तर जे श्रद्धेने आणि खूप नित्यनियमाने हे व्रत करतं त्याला देवी अवश्य पावते. आणि लक्ष्मी पावली म्हणजे तुम्हाला माहिती आहे, लक्ष्मी आली म्हणजे सर्वच आलं, पैसा आला, संपत्ती आली, घरात आनंद आनंद आला, सदैव त्याच्या दारात घरात छान छान असं वातावरण माणसाच्या निर्माण होते. पण जसे लक्ष्मी आपल्याला फळ देते, आपण जर सगळं नित्यनियम पूर्ण केलं, उपवास केला किंवा चांगलं राहिलं, माणसासारखं माणसाने राहिलं, पण एखादी जर बाई किंवा एखादा जर पुरुष वाईट मार्गावर गेला, अत्यंत उत्मात करायला लागला, अत्यंत नित्यनियम सोडून वागायला लागला, तर त्याच्या घरातील लक्ष्मीसुद्धा रुसू शक रुसू शकते आणि होत्याचं नव्हतं होतं आणि सोन्याचं कोळसं होत्यात. ही गोष्ट खरी. जसं आपण महालक्ष्मीच्या पुस्तकात वाचलं, सुरतचंद्रिका राणीचं चांगलं असताना खूप चांगलं होतं आणि तिच्यावर लक्ष्मी रुसल्यानंतर तिचं सगळं राज्य गेलं आणि तिची गरिबी दारिद्र्य आलं. तसंच आज आपण या कहाणीतून बघूया की एका बाईची अत्यंत उत्मात केल्यामुळे, लक्ष्मीची किंमत न केल्यामुळे, अन्नाची किंमत न केल्यामुळे किती बेकारी होती त्या टोरीतून आपण बघूया. तर गोष्ट खूप छान आहे. गोष्ट आवडल्यास तुम्ही एक एक लाईक करू शकता. तर नांदणगाव हे एक गाव होतं बघा. नांदणगावमध्ये पती पत्नी राहत होते आणि पत्नीचं नाव संगीता, पतीचं नाव राजा राजाराम. राजाराम आणि संगीताबाईचा परपंच खूप मस्त चालला होता बघा. देवाच्या दयाने त्यांना तीन लेकरं देवाने दिली होती. त्या राजारामला आई वडील होते. आई वडील शेतात जायचे, बागायत भाग होता बघा, ऊस होता पाच सहा एकर आणि ऊस होता. पैशाचं येणं झालं तर तुम्हाला माहिती, पैसा आला की माणूस कुठे ना कुठे गुंतवतो. तर शेतातून ऊसाची बिलं आल्यानंतर त्या राजारामने ठरवलं की आपण एक आयशर घ्यायचा आणि त्याने ते स्वप्न तपलं साकार केलं. आयशर एक ट्रक आणली बघा.
ट्रक आणल्यानंतर शेतातलं उत्पन्न, ट्रकचं उत्पन्न, भरघोस भरघोस पैसा त्यांच्यात येत होता. लक्ष्मी त्यांच्यावर अतिप्रसन्न होती, कारण सर्वजण कष्ट करत होते. राजारामचे आईवडील बी कष्ट करत होते, राजाराम बी जीवापाड कष्ट करत होता. तर सगळं चांगलं चाललेलं असताना राजारामचा संसार आणि संगीताचा संसार सगळं चांगलं चाललं असताना अचानक त्यांच्या आयुष्यात असं काय घडतं, त्यांचे सगळं पटांगण होतं. तर चला पुढं संगीता आहे, सासू सासरे काम करत होते शेतात, राजाराम बी ट्रकचं बघायचा शेतात, दाऱ्या दुऱ्याचं मटरीचं बघायचा. सगळं चांगलं असताना घरची लक्ष्मी ही संगीता इतकी अत्ती करायची, इतकी आतोनात वागायची की त्याच्यामुळं काय काय होतंय बघूया आपण. जरी स्त्रियांमध्ये सर्व स्त्रिया जरी चांगल्या असल्या तरी काही स्त्रिया असत्या अशा असत्या त्या बघा, ती स्वतःचा हा वाटोळा स्वतःच्या हाताने करते त्या. तर संगीता काय करायची, आयता यायचा पैसा, शेत पिकायचं, ट्रकचं भाडं भरपूर यायचं, ट्रकवर ड्रायव्हर ठेवला होता तिच्या नवऱ्याने एक, आणि ट्रकचं भाडं बी भरपूर यायचं. आता बारा टायर चालतंय गाडी म्हणल्यावर काय विषयच नाही भाड्याचा. सात आठ हजार रुपये दिवसाला येत असतेलं डिझेल जाऊन. आणि भरपूर पैसा, भरपूर पैसा, भरपूर खाणं आलं घरात. पैसा आल्यावर माणूस खायला बी आणतंय. तीन लेकरं, दोन मुली एक मुलगा, खायला आणायचा नवरा, ज्वारी भरपूर आणायचा, गहू भरपूर आणायचा, तेलाचा डबा आणायचा. काही नाही असं नाही त्या बाईला कमी. आणि तुम्हाला तर माहिती, आती झालं की माती होतीच. आती पैसा झाला, आती लाड झाला की मा माणूस हा माजल्यावानी करतो. तर तशीच त्या काही बाई संगीता माजली बा. तर कसं करायला लागली, तर ती चपात्या, परिवारात माणसं तिच्या दोन सासू सासरं, दोघं नवरा बायको चार आणि तीन मुलं, चार आणि तीन सात, सात जण असले तर दहा पंधरा चपात्या केल्या, पंधरा चपात्या दोन टायमाच्या धरा, तरी काय फरक होता का नाही. ती वीस पंचवीस चपात्या करायची, जास्त एक्स्ट्रा एक्स्ट्रा बरं असू द्या, एक्स्ट्रा करू द्या, असल भूक आलं पाहुणं रावळं कोणी खायासाठी. त्यांच्या चौदा पंधरा चपात्या उडल्या दोन टायमाच्या, सकाळच्या दुपारच्या मुलांच्या डब्याच्या हे सगळ्या, पाच सहा चपात्या शिल्लक राहायच्या. मग पाच सहा चपात्या संध्याकाळी शिल्लक असल्यानंतर फक्त दोनच भाकरी करावा त्या, दोन तीन काय लागायच्या तेवढ्या मोपून त्या चपात्या खावा त्या. त्या अशी करत नव्हती, त्या सकाळच्या चपात्या हाय अशा उकांडऱ्यावर नेऊन टाकून द्यायची. गाईच्या नाही मुखात, नाही शर शेळीच्या मुखात, नाही माणसाच्या मुखात, आणि संध्याकाळी ताज्या भाकरी थापायची सगळ्यांना. अशी बाई ही भाकरीच्या बाबतीत माजल्यावानी करायची. उकांडऱ्यावर अन्न फेकून द्यायची. सकाळच्या चपात्या जर दुमडून ठेवल्या तर त्याला काहीच होत नाही. आणि अन्न फेकून द्यायची, अन्नाचा अपमान करायची. भरपूर भाजी करायची, भाजी करायची, एक भाजी शिल्लक असताना दुसरी भाजी कशाला करायची, संध्याकाळी दुसरी करून खायची. ही अशी करत नव्हती. ही एक सकाळची भाजी शिल्लक आहे अर्धी कढई तोपर्यंत दुसरी भाजी बनवायची छान दुपारच्याला. मग ती सकाळची भाजी अर्धी कढई बदा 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 उकांडऱ्यावर नेऊन ओतायची. झाली का सुरुवात? झाली बघा आता. आणि माणसाचा जर पडता काळ आला तर तो लगेच येत नाही की आ आज आपण ओतून दिले ना, आज बेकारी झाली ना, उद्या लगेच पैसा गायब होईल, असं होत नाही. तर झाडाचं पालं कसं आधी हिरवं असते तर मग पोपटी होते, तर मग जरा तांबडं होते, तर मग गळत्यात. तसं आयुष्यात बी माणसाच्या वाईट काळ यायचा म्हणल्यावर हळूहळू हळूहळू येतो. चांगला काळ बी माणसाचा कसा हळूहळू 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 येतो आणि पुढं सरतो माणूस, तसं वाईट काळ येताना सुद्धा हळूहळू येतो. तर चला बघूया ह्या बायाच्या बाबतीत कसं वाईट घडतंय ते. हे अन्न पाण्याचा अपमान करायची. ते सासू सासरे काम करून आले शेतातून, त्यांना फक्त दोन कपाची आशा आणि गोड बोलायची, तरी गाणी नाचली आणि त्यांच्या पुढं नाचायची. चहा तर देतच नव्हती, म्हातारी चहा बनवायची प्यायची. आणि मी काय बसते काय, आणि मला घरी भरपूर काम असतं आणि मला हे करायचं आणि मला ह्याव करायचं आणि मला त्याव करायचं करून बाई गाणी नाचल्यावर नाचायची. आणि पुन्हा सासू सासऱ्याचा बी अपमान करायची, ते आपल्या मुलाकडं बघून गप्प बसायचे. अन्नाचा अपमान करायची. चला आता पैशाचा अपमान कशी करायची ते बघूया. ही संगीता बाई तर गावाला गेली होती ती, आणि गावावरून येताना एस टी जिथं येऊन थांबते, स्टॉप असतो एस टीचा शेवटचा तिच्या गावाचा, त्या गावापासून तिचं वस्ती घर दोन किलोमीटर दूर होतं. तर एस टीतनं उतरल्यानंतर तेथून घरी यायला नवरा जर ट्रकवर गेला असेल, कुठे बाहेर गेला असेल, तिला आणाय कोणी नसेल, तर तेथून दोन किलोमीटरवरनं गावातनं आपल्या घरी यायला तिनं किती पैसे द्यावं होतं रिक्षावाल्याला, पन्नास एक रुपये शंभर एक रुपये लय झालं. तर चारशे पाचशे रुपयाची नोट त्या चारशे रुपये देते म्हणायची रिक्षावाल्याला, चल मला घरी घालवायला. त्याला काय शंभर मिळायचं तिथं चारशे मिळते, तर ती बाबा उड्या हाणत या बसलाय की यायचं सोडवाय त्याला रिक्षावाला, जायचं सोडवून चारशे रुपये घेऊन. म्हणजे फक्त दोन किलोमीटरसाठी बाईची पन्नास रुपयाच्या पन्नास पिन आहे, वीसच रुपये लय झालं त्याला. तर त्याच्यासाठी ती चारशे रुपये नाश करायची, अशी लक्ष्मीचा नाश करायचा. त्याला काय तवा येतोय खोऱ्याने बादा बादा घरात पैसा, ऊसाचं बिल येतंय वर्षाला पाच एकरातलं ऊसाचं बिल, ट्रकचं रोजच पैसे येते, ते ताजं ताजं पैसा आला आलं पैसे की नवरा द्यायचा ह्याच्याकडं. ही महाराणी बघा अशा पैसा नासायच्या.
दे मुलांना कपडे आणली दिवाळीला. ही आता दिवाळीला कपडे आणल्यानंतर लगेच काय दिवा संक्रांतीला कपडे आणायचे ती, तर ती लगेच संक्रांतीला कपडे तर लगेच संक्रांतीला कपडे आणायचा हट्ट करायची नवऱ्या पुढं. आणि तपल्याला भारी भारी साड्या, मुलांना मुलींना भारी भारी ड्रेस, मुलाला कपडे आणि सॉक्स, बूट भारी भारी कंपनीचे घ्यायची. हजाराची वस्तू दोन हजाराला खरेदी करायची. तिला काय पैशाला कमी नाही. आणि माझ महिना आलता भरपूर अंगात पैसा जास्त आल्यामुळं तिला वाटायचं मी माझी ह्या पृथ्वी तलावावरली राणीच आहे आणि मी काही बी करू शकते, मी काही बी विकत घेऊ शकते. हा तिचा गैरसमज होता बहिणींना भावांना, गैरसमज. कारण तुम्हाला सांगते माझ्या मते किती जरी पैसा आला आणि किती जरी सोनं असू द्या, डाग असू द्या, एक ज्यांनी जन्म दिलेला आई वडील आपले, दुसरं ह्या पृथ्वी तलावर आपल्याला ज्यांनी पाठवलं देव, जो परमात्मा जो सगळ्यांच्यात आहे, आपण नुसतं नाव नाव घेतलं तर तो आपल्या हाकेला धावणारा असा परमात्मा म्हणजे देव. आणि ज्यांनी आपल्याला शाळेत शिकवलं गुरुजन, ह्या तीन माणसाला तरी कधी कधी कमीत कमी विसरायचं नसतं, लक्ष्मीला विसरायचं नसतं. ज्याच्यामुळे आपलं पोट भरतंय त्या अन्नपदार्थाला अपमान करायचा नसतो. आणि हे सर्व ती काय करायची बाई, अति करायची बघा. ह्या सर्वांचा अपमान करायची, अन्नाचा अपमान करायची, आईवडिलांचा अपमान करायची, भले त्याची असू, नवऱ्याची असो किंवा तिची असो. आणि वरनं लक्ष्मीचा अपमान करायची, पैशाचा अपमान करायची, अहंकार गर्व तिच्यात भरपूर आला होता. जसा जास्त जास्त पैसा घरात आला तसा तसा अहंकार गर्व तिच्यात खूप आला. हे असं चाललं होतं बघा दहा एक वर्ष, म्हणजे तिच्या लग्नापासून जास्तच वर्ष म्हणा. मुली जर अठरा अठरा वर्षाच्या मुली झालेल्या आहेत, एक अठरा वर्षाची, एक सोळा वर्षाची, म्हणजे लग्नाला हिच्या वीस एक वर्ष झाले असेल. वीस वर्षापासून बाई नुसती अशी वरच्या वाऱ्यातच बघा. आणि तिला नवरा खूप प्रेम करायचा, मग तिचं सगळं हट्ट पूर्ण करायचा. वीस वर्ष लग्नाला झाल्यामुळं दोन मुली, अशी लक्ष्मीनं पलटी हाणली. हिचा असेच वा वाटोळं व्हायला सुरुवात झाली. पहिली वाट कशी लागली तुम्हाला मी सांगते. हिचं आती झालं बघा ना, आती झालं की माती होणार हे तुम्हाला बी माहिती, मला बी माहिती, सगळ्यांना माहिती. पहिल्या जोट तिची गाडी लांब गेली होती बघा, ड्रायव्हर घेऊन गेला होता आणि रात्रीच गाडी धडकली गाडी, आणि ड्रायव्हरने उडी टाकून ड्रायव्हर गेला पळून आणि गाडी धडकली. अक्षरशः गाडी अशी धडकली, इतक्या बेकार पद्धतीने धडकली गाडी की त्या गाडीचं काहीच राहिलं नाही, सगळी भुगाच गाडी झाली. आणि भुगा गाडी झाल्यामुळं गाडी गेली भंगारात. गाडी काय नीट करता नवऱ्याकडे हिच्या इतकं पैसे नव्हतं की गाडी लगेच नीट करावा. गाडी भंगारात गेली, गाडीचा पैसा बंद झाला. झाली का लक्ष्मीने पहिली दिली का नाही तिला ही काय पहिली शिक्षा म्हणा. आणि दुसरं कष्ट करत नव्हती ती संगीता. आणि गाडीचं झालं की सासू सासऱ्याला पेरलेसचा झटका आला बघा. त्यात त्याचा हातपाय वाकडं झालं आणि काही काही दिवसातच त्याचं निधन झालं. वय बी झालं होतं जरा, इतकं पण वय नव्हतं मृत्यू यासारखं, पण पक्षवाताचं निमित्त आणि त्या झटका, हृदयविकाराचा झटका, त्यामुळे दो सासू ती सासरा वारला. सासरा वारला की सासूचा खूप जीव होता बघा सासऱ्यावर. तिनं बी खाली घेतलं म्हातारीनं आणि म्हातारीनं बी वर्षभरात म्हातारीचं बी निधन झालं. आणि निधन झालं, शेतात काम कोण करायचं? म्हाता म्हातारी. मग हिनं हटावं लागतं का नाही शेतात कष्ट करायला कुणी? संगीताबाईनी. पाच एकर शेती काय थोडी नाही बघा. जर ऊस असेल, उत्पन्न जास्त असेल तर. ही कसलीच हा जात नव्हती शेतात, घरचंच काम करायची, घरातच बसायची. आणि घरात का बसना, हिच्या अंगात जी पैसा नसायची, जे आलं होतं का वाटोळं व्हायचं, ती काय म्हणते त्याला, हिच्या अंगात जे पैसा कायदाशीन होते का पैसा नसायची, ती काहीला शांत बसून देणार. ट्रकचा येणं बंद झालं आणि शेतात सासू सासरं अपदायची, सासू सासरं निधन झालं. मग हिनं बायका घेऊन ऊस लावून ऊस खुरपून ना दारी धराय नवरा होता. ही काहीच करत नव्हती, शेतात जातच नव्हती. वर्ष दोन वर्ष तो एकटाच करत होता. एकट्याला काय होईना, एकट्याला सगळ्या गोष्टी होत नसते तेव्हा. जरी नवरा जरी असला, जरी तो काम करणार असला, एकट्याने काहीच साध्य गोष्टी होत नाही त्या, त्याला साथ द्यावं लागते. मग ही काय साथच देत नव्हती, खुरपाय बी जात नव्हती शेतात, स्वतःच्या शेतात सुद्धा जात नव्हती आणि मटेरियल बी टाकाय जात नव्हती, पाणी बी धरत नव्हती. नुसता पैसा हिला हवा होता. ही नुसती त्या नवऱ्यासंग भांडायची, मला पैसा दे, पैसा दे, मला हे आणायचं आहे, मला ते आणायचं आहे, सण आलाय, मला डाग आणायचं आहे, अमकं आणायचं आहे, तमकं आणायचं आहे. तो म्हणायचा, अगं असं असं झालं आहे, ट्र ट्रकचं आपलं येणं बंद झालं आहे, थांब ऊसाचं बिल येऊ दे मग आणू. हिला काय दम निघतो वर्षभर. हिला ताजा ताजा ट्रकचा पैसा रोज यायचा घरात, ते आठ दिवसाला जायची, काय बी आणायची. हिला काय ती पैसा येणार ती तिला काय दम निघाला. तिनं काय केलं माहिती आहे का? तिची पहिली चूक, पहिली चूक नाही, लाख चुका केल्या मी पहिली म्हणते. तिनं एक एकर इकला बघा. नको नवरा म्हणत होता रा राणी कायला आपण दोघं कामाला जाऊ, शेत पिकना, शेत पडीक पडायला लागलं, ऊस लावीना ती खुरपणा ती म्हणून.
ती कामाला जायला लागला बिचारा, त्याचं काय सुद्धा नव्हतं. म्हणजे नाही नाही कामाच्या ह्याला तीनशे दोनशे रुपयाने काय व्हायचं व. ही लाखात आणि पन्नास हजारात आणि दहा हजारात खेळणारी बाई, हिनं हे पहिलं एकर इकला, गेला वर्षभर एकराचा पैसा सहा महिना. ही जी हवा अजून बी हिची आईसन हवा बंदच नाही. कुठं डाग आणायचं आणि कुठं साड्या आणायच्या आणि मुलांना भारी कपडे आणायचे आणि भारी खायला आणायचं. एकर गेला की दुसरा एकर दुसऱ्या वर्षी काय काढला की तिसरा एकर काय काढला. ह्या झटक्यात तिनं पहिली मुलगी लग्नाला आलती बघा, तिला चांगल्या घरी दिली, तिचं लग्न केलं, तिला भरपूर झालभांडी दिली. पैसा काय व, काळी आई विकती बाई नालायक, आणि काळी आई विकती, हिनं काय कमवली होती का हिनं स्वतःच्या पदरने घेतली होती. जो माणूस कष्ट करतो, ज्याला या मातीचं किंमत माहिती, त्याला माहिती असतं काळी आई म्हणजे काय आहे. त्यात आपण बी टाकायचं असतं, एक बी टाकलं तर त्यातनं दहा बी आपल्याला येते, तर उत्पन्न निघतं. हे काळी आईची किंमत आहे. आपलं पोट अन्न भर, आपलं अन्न पूर्ण जगाचं अन्न भागवते ही जमीन, ती विकायची नसती, त्यात पिकवून खायचं असतं. हिला काय माहिती. आणि मग हिनं काय केलं, पहिल्या मुलीचं लग्न केलं बघा आणि मस्त चांगल्या घरी दिली, कारण पैसा होता. झाला तिसरा एकर इकला, चौथा एकर बाईने दोन वर्षाच्या आत इकला. शेवटचा एकराला हात घालताना नवरा म्हणला विकायचं नाही म्हणला रान, तेवढं तरी एकर म्हणला मला माझ्या मुलाला राहू दे आणि आपण कुठं जायचं म्हणजे दोन सोलापाच्या माता म्हातारीनं बांधलेल्याच खोल्या, हिची तर काय कर्तुबगारीच नाही. हिला गिळायला आणि खायला आणि फिरायला ना साड्या आणायला आणि हिला नटायलाच पुरणा, कमी पैसे पडायचं. आणि नवरा विकून देणार तर त्याच्यासोबत रोज भांडणं, रोज भांडणं, महिनाभर भांडणं करून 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 त्याला म्हणायची मी जीव देईन तो जर नाही रान विकून दिलं तर. नवरा नवऱ्याच्याच नावावर शेती होती. आता बायको त्याला आता प्रेम करत होता, बायको म्हणजे त्याला बायको महत्त्वाचीच होती. त्याने शेवटी दिला होकार, एक बाई म्हणला काय करायचं आहे ते कर. टाकलं तिनं शेत विकून, फक्त दोन सालापाच्या खोल्यापुरती जमीन ठेवली बघा, एक दोन गुंठ फक्त. बाईने अक्षरशः पाच एकराला तीन वर्षाच्या आत केलं पटांगण. आणि पटांगण केल्यानंतर आली दुसरी मुलगी लग्नाला. पहिलीच झालं तर जोपर्यंत तिच्याकडे पैसा होता तोपर्यंत तेवढं पैसे तिनंच नासलं. आज वीस लाख रुपये का ऊसाची जर पा बागायती जर भाग असला तर वीस लाख रुपये एका एकराची किंमत आहे बघा. बावीस म्हणा, वीस बावीस तेवीस वीस जरी बावीस लाख रुपयांनी जरी एकर धरला तरी पाच एकराचं पैसे किती झालं, वीस पाच शंभर, शंभर वोल्ट अजून दहा वीस लाख रुपये धरा, एक लाख एक कोटी दहा वीस हजार, एक कोटी दहा हजार रुपयाला बाईने तीन वर्षाच्या आत पटांगण केलं. बाई म्हणावं का लक्ष्मी म्हणावं काही दशीन म्हणावं, एखाद्याच्या आयुष्यात एखाद्या पुरुषाच्या आयुष्यात जर असली बाई जर आली तर त्याचं वाटोळच आहे का नाही.
आणि नंतर हे सगळं बघत असताना तिचा जो नवरा होता का नाही, तो चांगला मुलगा होता. त्याच्या आईबापाने त्याला कष्टाची सवय लावली होती, संस्कारात होता तो, असा माजल्यावर करत नव्हता. त्याला धक्का बसला बघा आणि तो धक्का न सहन, मेंदूला न सहन झाल्यामुळं ते येड्यावणी करायला बाबा लागला. त्याला खायचं आता आता सध्या त्याची परिस्थिती ना, त्याला खायची सूद नाही, आपण काय बोलतोय त्याची सूद नाही. एखादा मतिमंद माणूस असतो का तसा त्याच्या मत मती हल्ली मा राजारामची. आणि मग ती दुसरी मुलगी हा तिनं अक्षरशः गुंटाई रान नसलेल्या मुलाला देऊन टाकली. ना त्याच्या घरी प्रॉपर्टी ना त्याला नोकरी, ट्रकवर कामाला आहे तो मुलगा, लोकाच्या ट्रकवर ड्रायव्हर. अशा मुलाला त्या बाईने ती दुसरी मुलगी देऊन टाकली. आणि झाला मुलगा बी जातोय कुठं कारखान्यात कंपनीत कामाला. आणि ही जी परिस्थिती तर तुम्हाला सांगायची लय बेकारी म्हणजे बेकारी चालली बघा. हिच्या हाताने बी वाटोळं झालं. ही स्वतःचं उदरनिर्वाह म्हणजे पोट भरण्यासाठी फळं विकती, फळं हायवेला बसून फळं विकती. आणि तिथल्या माणसांना हसते त्या बाया आहे म्हणून तोंड बांधती स्कार्प्याने फळं विकती. नवरा हिंडतो इकडं तिकडं इकडं तिकडं, त्याला कळत नाही काय करायचं काम करायचं का, तर तो येडा झाला बघा. या बाईचं बघून आणि हे शेती विकली आई वडील वारल्यानंतर. झाली का लक्ष्मीने लावली का वाट आता? झाला एक मुलगा आहे, जगल इकडं तिकडं होतंय का नाही लगीन हो देवाला माहिती. हिचा आता निमा जन्म असाच गेला, फळं विकून पैसा कमवण्यात. शंभर रुपये कमवते का दोनशे कमवते दिवसाला, तेवढ्यात उदरनिर्वाह करते या. जर तीच जर लक्ष्मी भंजून नीटनेटकी खाल्ली असती, ज्या टायमाला सासू सासरं वारलं त्या टायमाला जर शेतात कष्ट केलं असतं, त्याला जर साथ दिली असती दोघांना, जर आतापर्यंत अशी बेकार झाली असती का? दुसरी मुलगी चांगल्या घरी दिली असती, मुलाला पाच एकर हाय असं राहिलं असतं. पुढं काही माणूस कष्टातून कमवू शकतो, विकून कमवू शकतोय का? आणि जरी विकला तरी पैसा टिकला का तिच्यापाशी? नाही टिकला. तीन वर्षाच्यात पटांगण झालं पैशाचं, पैसा राहत नाही. पैसा टिकवायला बी त्याला लक्ष्मीची साथ लागते. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची कथा तुम्हाला कशी वाटली? आज गुरुवार होता म्हणलं सांगावा बहिणींना भावांना की आपली लक्ष्मी आपण टिकवली पाहिजे, आपण कष्ट केलं पाहिजे बघा. आमचं आवाज जरी पुढं गेलं तरी मागं मी साथ देते, शेतातलं हे घरचं सगळं बघते, कोंबड्याचं बघते, मुलांचं बघते, पैसा टिकवून ठेवतो, दोघं बी चिकटीचं आहे आम्ही. आणि कष्ट करते बघा, मेन पॉईंट कष्ट केलं पाहिजे बघा दोघांनी. संसार दोघाचा आहे म्हणल्या कष्ट केलं पाहिजे आणि त्या लक्ष्मीचा अपमान केला नाही पाहिजे, अन्नाचा अपमान केला नाही पाहिजे. मी मला माझ्या मुलांना अजिबात अन्न नाश करून देत नाही. जेवढं घ्यायचं ना खायचं तेवढंच घ्या, राहिलेलं ठेवून द्या माघारी. खात्या ताटात हात धुवून देत नाही, जेवताना भांडणं होऊन देत नाही घरात मी.
आपल्या हातात आहे हो, बायकांच्या हातात खूप काही आहे. ऐंशी टक्के बायकांच्या हातात परपंच आहे, वीस टक्के तो फक्त कमवून पुढं आणून पळून देतोय. पाठीमागं ते जपून कसा ठेवायचा, सावरून कसा ठेवायचा, जिथल्या तिथे सगळे नाती कशी जपायची कळलं पाहिजे. येते त्या वाईट गोष्टी आयुष्यात खूप येते त्या. मी तर आम्ही दोघांनी इतक्या कमी आयुष्यात खूप खूप वाईट गोष्टी बघितल्या त्या बघा. गरिबीला सामोरं सामोरं गेलो आहे आणि जवळच्याच नातलगांनी आम्हाला वाईट वागणूक दिली. खूप अशा गोष्टी घडल्या त्या. एक पुस्तक माझ्या आयुष्यावर तर लिहिलं तर कमी पडत, त्यातनं डगमगलो नाही बघा आम्ही. छोट्या छोट्या गोष्टी येते हो ह्या. एका स्त्रीनं जर छोटे छोटे जर गोष्टी आपल्या घरातल्या सांभाळल्या तर ते वाईट टोळ व्हायची ही तर हीच नाही ना. उलट लक्ष्मीने बरकत आली पाहिजे, लक्ष्मी पळत आली पाहिजे घरात, असं वागलं पाहिजे. चला व्हिडिओ खूप लांब होत आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.